मोखाड्यातल्या आदिवासी भागामध्ये रस्त्याचं भयाण वास्तव पुन्हा समोर आलंय आणि इथल्या ठाकूरवाडीतल्या मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी रोज चिखल तुडवत जावं लागतंय. या पाड्यावरची मुलं निरगुडवाडी इथे शाळेमध्ये जातात, मात्र त्यासाठी त्यांना रोज चिखल तुडवत अशा प्रकारे शाळा गाठावी लागते. इथे रस्त्याच्या नावानं केवळ संरक्षक भिंती बांधण्यात आल्यात आणि संपूर्ण रस्त्यावर अक्षरशः चिखलाचंच साम्राज्य आहे आणि त्यामुळे हा एक किलोमीटरचा रस्ता केवळ कागदावरच पूर्ण केलाय की काय असा सवाल इथले ग्रामस्थ विचारतायत. तर अशा प्रकारे चिखल तुडवत या चिमुरड्यांना आपली शाळा गाठावी लागते. खरं तर या चिमुरड्यांसाठी तरी प्रशासनानं रस्ता बनवणे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच इथले ग्रामस्थ संतप्त अशा प्रतिक्रिया देत आहेत. संपूर्ण हा रस्ता चिखलमय झालेला आहे, रोज त्यांना असं चिखल तुडवत शाळा गाठावी लागते. तर मोखाड्यातल्या आदिवासी भागातल्या रस्त्याचं हे सगळं भयान वास्तव आहे. ठाकूरवाडीतल्या मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी असं चिखल तुडवत जावं लागतं.
Zee चोवीस तास.